मित्रांनो, मुंबईवरनं आलोय पण आई नसल्यामुळं मला उदास वाटायला लागलं जरा, करमना बी घरी. तुमची साथ संगत राहू द्या. चला मग बघूया अजून. नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं का? आता माझं चहा पाणी काय, ताई तिकडे गेल्यामुळे चहा पाणी न काय. सगळ्याचं गुड मॉर्निंग सगळ्याला. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर आलोय सकाळी मुंबईवरनं. काही लॉक उघडतोय आता. काय आंघोळ पाणी बाहेरच केली, घर काय उघडलंच नव्हतं. का कसं आहे घरात राडा बघा, पडले खाली भरण्या हे पडले ते. कोणी पाडले काय माहिती आता हे. शाबू सांडलाय सगळा. एक पापड्या आहे ह्याच्यात, त्याच्यात शाबू सांडलाय सगळा. उंदरांनी मांजरांनी कुठे पाडले काय माहिती. 2-4 दिवस झालं झाड नाही, लोट नाही आला, काय नाही. आई होती तेव्हा कसं होतं, बरं होतं सगळं. आता ह्याला झाड लोट नाही, लोटून नाही कुठं. 2-3 दिवस झालं, आम्ही शुक्रवारी गेलतो इथनं. कोणी पाडलं होतं काय माहिती आता हे. उंदरं किंवा मांजरं, मांजर नाही येत पण मांजर येत असेल खिडकीत ना, पण उंदरा विंदरांनीच पाडलं असेल. तरी लाईट सारखी चालूच आहे.
इथल्या भरण्या पडल्या होत्या वरच्या ह्या, मग आता उंदराने पाडल्या होत्या का मांजराने पाडल्या होत्या कुणास ठाऊक. आणि पारोसं काढलं येऊन आता घर. तर आंघोळ केली तिकडं बाहेरच बाथरूमकडंच. ते आता आलोय घरात. घर उघडलंच नव्हतं, बाहेरच्या बाहेरच आंघोळ ही केली ती. कपडे धुवून टाकले तिथं बाथरूममध्ये, बादली ही असते बाहेर, तिकडंच आंघोळ केली. आई गेली तिकडं आता. आणि चहा पाणी काय, माझा सोमवार आहे, चहा नाही काय नाही पाणी नाही केलो. जरा बार्शीला जायचं आहे, बघू आता. त्या एक जणाला माहिती आहे, ते सोमान्य डॉक्टरकडे जायचं आहे. ते म्हणले डॉक्टर सगळं म्हणजे सगळं शरीराची पूर्ण तपासणी करत आहे. इथं शुक्रवारी येतं आहे, मग बघू शुक्रवारी इथं कुरडीत येतात वाटतं डॉक्टर. इथं आलं तर जायला, नाही तर मग हे करायला. आता प्यायचं पाणी बी ह्यातलं संपलेलं आहे, पाणी बी आणावं लागेल. एक हांडा आणला म्हणजे राहील 2-4 दिवस. गायकून असं घामलं येतोय मला. तर मित्रांनो, मग कसं आहे तुमच्याकडंच चहा पाणी झालं का? मुंबईवरून आलोय सकाळी. एका ताईची कमेंट, दादाची कमेंट आली ती, योगेश भाऊ या चेंबूरला. पण चेंबूर काय मला माहीत नाही कुठं आहे ती, पण पुढच्या वेळेस आलो तर नक्की येईन. कारण आई तिकडं आहे म्हणल्यावर आता 2-3 महिने दिपाळीपर्यंत राहील म्हणल्यावर माझं एक 2-3 चक्रा होत्या. मला घरात आलं तर उभं वारं सुटलं उलटं कर म्हणा. कारण आईच्या ह्याने कसं आहे, चहा पाणी जेवण हे आईच्या आशाने करत तर होतो. <clears throat> त्याच्यामुळं आता काही केलं केलं नाना केलं एखाद्या, कारण आईसाठी मला करावंच लागायचं. आता मी एकटा आहे म्हणल्यावर कधी केलं कधी ना केलं, कटाळाच येतो शेवटी. एकट्या माणसाला जरा माणूस आपदतच नाही. तर मला करमलंच नाही सकाळी, जरा उदास वाटलं आया नसल्यामुळे. इथं <clears throat> असल्यावर बी माझ्याकडे चिडचिडपणा व्हायचा आईला. आणि काय दादाची कमेंट आली की त्या दिवशी मी काय तुमचं काय भाषणच ऐकू का? आता काय स्वयंपाकाचं दावायचं तर सारखं म्हणता तुम्ही स्वयंपाकाचंच दावतो, बायकासारखी कामं करतो. दादा ताई तुम्ही बायकासारखा म्हणला तरी मला केल्याशिवाय भाग नाही, नावं ठेवली तरी केल्याशिवाय भाग नाही, आणि म्हणलं ना म्हणलं तरी मला करावंही लागतंय. काय तुम्ही जरी नावं ठेवली मला ती काय मी सुटत नाही, मला करणं भाग आहे, मला करावं लागतंय. मी काय कोणाच्या चोरी करत नाही, त्याच्यामुळे मला करणं भाग आहे. कारण मला आता हे तुम्ही म्हणता बायकासारखी कामं करतो, मग आता हे झाडलं कोण झाडायचं होतं आमच्या घरातलं येऊन इथं? आई नाही तर आता मी घरात एकटं, कोण झाडणार मग? आणि एका दादाची कमेंट आली ती, योगेश भाऊ असलं भावनिक व्हिडिओ बनवता तुम्ही. भावनिक नाही दादा, खरंच आहे, सत्य आहे. पण ते म्हणले नाही, चांगलीच केली त्यांनी कमेंट. योगेश भाऊ आम्हाला अक्षरशः आमचं घर सगळं कुटुंब रडलं एवढं आम्हाला तुम्ही आम्हाला ते भावनिक व्हिडिओ वाटला तुमचा. आईला घेऊन जाताना आमचं सगळं पूर्ण परिवार रडलं तुमच्यासाठी.
पण दादा असू द्या, वेळ सगळ्याचीच जाती, काही राहत नाही. आणि मी काय तर माझं दुःख सांगत नाही, जरा असं आहे थोडं टेन्शन आणि जरा घाम येतो जास्तच मला. मग ते इथे डॉक्टरकडे दाखवलं, डॉक्टर म्हणतात तुम्ही चांगल्या डॉक्टरकडे दाखवा, तुम्हाला बीपीची शक्यता आहे. आणि बीपीची शक्यता म्हणले की त्यातनं अटॅकची संभावना असतं असं त्यांचं म्हणणं असतं. त्याच्यामुळे तर अजून जास्तच टेन्शन यायला लागलं असं आहे. तर असू द्या मित्रांनो, आता हो का आई नाही तर मी स्वयंपाक कधी करेल दावल, कधी बाहेरचं दाखवण. जर तुम्हाला आवडत असतील व्हिडिओ माझं तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आवडतात. माझं काही फालतू काही नसतं, जी काय असेल रिअल परिस्थिती तीच दाखवतो मी. बाहेर गेलो बाहेरचं दाखवीन, शेतात गेलो शेताचं दाखवीन, कुठं देवाला गेलो तर देवाचं दाखवीन. आणि आता आई असल्या नसल्यामुळं मला काय प्रत्येक व्हिडिओमध्ये आई दाखवता येणार नाही. त्याच्यामुळं आई जरी नसली तरी तुमची साथ संगत असेल, तुमच्यामुळंच मी आहे. आणि तुमच्या ह्या तुमचाच भाऊ समजून भोळ्या बाबड्या भावाला तुम्ही अशीच काम करण्यास किंवा हे करण्यास तुमच्या आशीर्वादानं शक्ती मिळू द्या, हीच तुमच्याकडनं मला अपेक्षा आहे मित्रांनो. माझी ताई दादा कोण असतील व्हिडिओ बघणारे ते. आज आहे सोमवार मला. आता मी कुर्डवाडीला जाणार आहे आधी. कुर्डवाडीत ते एका डॉक्टरची गाडी घेणार आहे आणि तिथनं मग काय म्हणतात बघून डॉक्टर, मग ते जर म्हणले शुक्रवारी येते डॉक्टर तर इथं जाईन, नाहीतर मग बार्शीला जाऊन बघू आता कोणाला तरी गाडी चालवायला नेतो एखादा. आणि आज नाही गेलो तर मग एक दोन दिवसांनी तर जावंच लागणार आहे मला. मग त्याच्यासाठी कोणाला तरी गाडी चालवायला घेऊन जातो, कारण गाडी चालवायचं म्हणलं का मला थोडं चक्कर आल्यानं बी होते, विकनेसपणा जास्त आला आहे म्हणलं, जेवण नाही भेटत. आणि आता आई होती तेव्हा मित्रांनो आईच्या आशाने मी करत तरी होतो, पण आता आई गेल्यावर मला थोडा म्हणजे कटाळाच येणार करायचा. जाऊ द्या, करायला काहीतरी चुरमुरं नाही तर फारसाना थोडा आणून ठेवलं म्हणजे त्यातलं दोन चार घास खायला असं वाटतं. कारण एकट्या माणसाला माणूस आपदत नाही हो, असं होतं. कपडे भिजू धुवून टाकले ते बाहेर आबाळ आले. एकट्या माणसाला माणूस नाही आपदत, थोडं जरा कटाळाच करतं. आईला मी चहा करून द्यायचो आणि एक भाकर करायची, दोन भाकरी करायचो, मग कुठं बाहेर चालू म्हणलं तरी भाकर खायचो, असं व्हायचं. पण बघू आता सगळ्याला विचारून घरादाराचं बी नियोजन काहीतरी करतो, कारण बाहेर बी पोटा पाण्याला गेल्याशिवाय भाग नाही, घरी बसून कोण देणार नाही. आणि तुमची सत्संगत ही मला लय महत्त्वाची आहे. तुमच्या साथीनं सगळं काय आहे. आलोय मुंबईवरनं, पण आई नसल्यामुळं मला उदास वाटतंय. चला मित्रांनो, मग साथ राहू द्या तुमची अशीच. भेटू तुमचाच योगेश भाऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. काहीतरी चुकीचं गेलं असेल तर क्षमा असावी, तुमचाच भावळा बाबडा भाऊ म्हणून समजून घ्यावं. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.